आज आपण संवर्ग 3 जे 28 जुलै ते 31 जुलै हे 4 दिवस संवर्ग 3 साठी शाळा पसंतीक्रम भरण्यासाठी दिलेले आहेत, ते मोबाईलवर कसे शाळा पसंतीक्रम भरतात हे ऑनलाईन आपण या ठिकाणी लाईव्ह पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टल एवढं टाईप करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की या ठिकाणी जी पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपला ज्या शिक्षकाला म्हणजे संवर्ग 3 वाल्या शिक्षकाचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकलं, या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकलं की या ठिकाणी सेंड OTP असते बघा. सेंड OTP ला क्लिक केलं की एक OTP जाते. या ठिकाणी OTP टाका, कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. ही सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर या ठिकाणी आपण लँग्वेज बदलूया. या ठिकाणी मराठी लँग्वेज मी घेतो. मराठी लँग्वेज केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे 3 रेषा दिसतात बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जिल्हा अंतर्गत ही जी टॅब दिसते तुम्हाला बघा, जिल्हा अंतर्गत टॅबला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी अर्ज आहे, अर्जाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी अर्ज पहा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग 3 वाल्याने शाळा पसंती क्रमांक प्राधान्य क्रमांक कसं भरावा याचा स्पेशल या ठिकाणी व्हिडिओ दिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला का? या ठिकाणी हे जे चेक बॉक्स दिसतंय याला ठिकाणी मी क्लिक करतो आणि ऍक्सेप्ट या बटनाला क्लिक करतो. या ठिकाणी त्या शिक्षकाची माहिती येत असते. माहिती या ठिकाणी आपण काही बदल करू शकत नाही. या ठिकाणी शासन निर्णय सांगितलेला आहे तो 18 जून 2024 मधील टप्पा क्रमांक 4.4 या ठिकाणी यामध्ये नमूद केलेले सर्व मुद्दे वाचलेले आहेत आणि ते मला मान्य आहेत असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. मला बदली हवी, जर तुम्हाला बदली हवी नसेल तर याला या ठिकाणी क्लिक करा. याला क्लिक केलं की या ठिकाणी बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असं लिहिलेलं बघा, मला बदली हवी, मला बदली नको म्हटलं तर या आपल्याला जर बदली नको म्हटलं तर या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी येते बघा, हे सर्व वाचून घ्यायचं, याला ओके करायचं. ओके केलं की या ठिकाणी नो म्हटलेलं, आपण नो म्हटलं मग सेव्ह करा आणि सबमिट करा. सेव्ह करायला लागते आणि सबमिट करायला लागते. सबमिट केलं की म्हणजे त्या आपल्या रजिस्टर मोबाईल नंबर एक OTP जात असते, तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आणि सबमिट करायचा. म्हणजे आपल्याला बदली नको असेल तर, बदली हवं असेल तर या ठिकाणी हे जे गुणाकारचं हे जे चिन्ह दिसतं बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा की मला बदली हवी, याला या ठिकाणी क्लिक करा.
यस म्हटलं आणि आपण यस म्हटलं की या ठिकाणी खालचा ऑप्शन या ठिकाणी ओपन होतो. एक एकक म्हणून अर्ज करायचा आहे का, म्हणजे एक युनिटसाठी आपला अर्ज करायचा आहे का? एक युनिट यासाठी का जे जिल्हा परिषद दोघं पती पत्नी जर त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी एक एकक म्हणून अर्ज करायचा आहे का, याला या ठिकाणी मी क्लिक करतो तुम्हाला दाखवण्यासाठी, यस म्हणतो. तर या ठिकाणी जोडीदाराचा शालार्थ क्रमांक बघा, जो संवर्ग 3चा form भरत असेल, जोडीदारापैकी एक जोडीदार या ठिकाणी संवर्ग 3चा form भरत असेल तर त्याच्या जोडीदाराला त्या ठिकाणी फक्त जोडीदाराचा त्या ठिकाणी शालार्थ क्रमांक टाकायचा किंवा मोबाईल नंबर टाकायचा, त्या जोडीदाराचं नाव टाकायचा, जोडीदाराचा युडायस क्रमांक टाकायचा, जोडीदाराचा शाळेचं नाव टाकायचं, एवढं करायचं आणि पुढं त्याला पर्याय प्राधान्य जोडा म्हणजे शाळा जोडाव्या लागतात. जर आपण एक युनिटचा लाभ घेत असाल तर या ठिकाणी मी एक युनिटचा अर्ज करायचा आहे का या ठिकाणी नो करतो. या ठिकाणी प्राधान्य जोडा, जसं संवर्ग 2 आणि 1 वाल्यांना जशी सिस्टीम होती त्याच पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, प्राधान्य जोडायला या ठिकाणी क्लिक करा. बघा, किमान निवडी 30 आहे. बघा, या ठिकाणी कंपल्सरी सांगितलेलं आहे तुम्हाला. याच्या अगोदर संवर्ग 1 आणि संवर्ग 2 वाल्यांना किमान निवडी 1 सांगितलेलं होतं, मात्र यात किमान निवडी म्हणजे कमीत कमी 30 आपण म्हणजे निवडच त्यात कंपल्सरी केलेले आहे, ती शाळा आपल्याला घ्यास लागणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघा, नवीन प्राधान्य जोडा, या ठिकाणी मी तालुका निवडतो. एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवतो. बघा, या ठिकाणी याला या ठिकाणी क्लिक केलं, या ठिकाणी शाळेला या ठिकाणी क्लिक करतो, शाळा निवडतो, शाळेला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी एक उदाहरण म्हणून कोणत्याही एका शाळेला मी या ठिकाणी क्लिक करतो, त्या शाळेतील सर्व माहिती या ठिकाणी येते. निवडलेल्या शाळेची रिक्त जागांचा तपशील या ठिकाणी येऊन जाते आणि या ठिकाणी आपण रद्दही करू शकतो, जोडू शकतो. उदाहरणार्थ मी या ठिकाणी जोडून दाखवतो, याला जोडायला या ठिकाणी क्लिक करतो, जोडलं की या ठिकाणी ते हिरव्या कलरमध्ये या ठिकाणी जोडल्या जाते. असं प्रत्येक शाळा या ठिकाणी जोडा, तुम्हाला आवड प्राधान्यानुसार तुम्हाला जो क्रम घ्यायचा आहे त्या क्रमानुसार या ठिकाणी शाळा जोडा आणि सेव्ह करा. एक एक शाळा घ्या आणि सेव्ह करा. सर्व सेव्ह झाल्यानंतर बघा, या ठिकाणी मी सेव्ह करतो. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सेव्ह करून दाखवतो. या ठिकाणी सेव्ह करा, याला या ठिकाणी मी सेव्ह करतो. सेव्ह केलं की या ठिकाणी ते लिहिलेलं असते, याला बंद करा. या ठिकाणी ती सेव्ह झाली. आता मला हे जर नको असेल तर मी या ठिकाणी कटही करू शकतो. हा जो फुलीचा चिन्ह दिसतो बघा तुम्हाला, कटचं चिन्ह, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तुम्हाला निवडलेली शाळा काढायची आहे का? होय.
या ठिकाणी तुम्ही निघून जाते. एक उदाहरण मी तुम्हाला दाखवलं बघा. अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी संवर्ग 3 वाल्यांना 30 शाळा जोडायचेच आहेत आणि सर्वात शेवटी सबमिट करा. सबमिट करायला क्लिक केलं की आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP जात असते. त्या OTP त्या ठिकाणी टाकायचे आणि सबमिट त्या ठिकाणी पूर्ण होते. अशा प्रकारे संवर्ग 3 वाल्यांनी form अत्यंत सोप्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी व्हिडिओ दिलेला आहे, कशा प्रकारे तुम्ही form भरू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.